आत्ताचा घटक आपण जो पाहणार आहोत तो आहे rhymingwords, यमक जुळणारे शब्द. शिष्यवृत्तीमध्ये असोत, मंथनमध्ये असोत, लक्षवेधमध्ये, कुठल्याही परीक्षेमध्ये इंग्रजी विषयात याच्यावर हमखास एक प्रश्न असतोच. आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील त्याच्यावर सुद्धा एक एक प्रश्न असतो. आपण आधीचा कोरिलेशनचा घेतला होता, तोही बघा. चला आपण याच्यात समजून घेऊ. रायमिंग म्हणजे यमक जुळविणारे शब्द. असे शब्द तुम्ही पहिलीपासून ऐकत वाचत आला आहात. सोपी गोष्ट आहे. काय? पेन, हेन, मेन, टेन असे शब्द येत आहे लक्षात? हे तुम्हाला माहित असतील. अभ्यासाला बसताना, व्हिडिओ पाहताना समोर पेन, पेन्सिल आणि वही घेऊन बसा, गाईड सुद्धा असू द्या. ठीक आहे, चला. Rhyming words are words that have the same ending sound. असे शब्द ज्यांना शेवटी एंडिंगचा साऊंड हा समान असतो. शेवटचा एंडिंग म्हणजे शेवटचे साऊंड बरं का, आवाज त्याचा ध्वनी सारखा असतो. <clears throat> सॅम्पल क्वेश्चन बघू. पहिला question, choose the correct word that rhyme with hero. हिरोशी rhyme करणारा, हिरो या शब्दाशी यमक जुळविणारा शब्द शोधा. बघा, शू. आता शब्द काय आहे? हिरो. माझा शिकवेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ झूम करून उत्तर शोधता येईल. ठीक आहे, मी समजून सांगण्याच्या आधी सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. शू आहे का? नाही. झिरो आहे का? हो, जवळजवळ त्याच्याशी जुळतंय. पुढचे चेक करून घेऊ. लॉक नाही, फेल नाही. पुढचं याचं उत्तर आहे दिलेलं आहे बघा, 2 नंबरचा पर्याय. पुढचं, choose the rhyming word from the following form the given alternative. बरोबर आहे, खालच्या याच्यातनं पर्यायांमधून रायमिंग वर्ड शोधा. Pot, cot, hot. आता बघा खाली काय लक्षात येतं? नॉट. काय येतंय? NOT, not. इथं लिहायचं नाही आपल्याला, आपल्याला इथं वर्तुळ काळं करायचं. ठीक आहे, मग पेट म्हणजे काय? तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर कळेल. पेट म्हणजे पाळीव प्राणी, पाळीव प्राणी. याचा याच्याशी आपण त्याच्याशी सोडून बोलतोय. बट म्हणजे परंतु, शट म्हणजे बंद करणे, शांत राहणे. ठीक आहे, पुढं आता आपण प्रॅक्टिस एक्सरसाइज समजून घेऊ. पहिला आहे choose the correct rhyming word for some. Some या शब्दाशी यमक जुळविणारा शब्द निवडा. कोणता आहे हो? समशी सेम कराल तर नाही. आता रायमिंग वर्ड करायचा आहे, कोणता आहे?
सेम नाही, कम यस होईल. त्याच्यानंतर केम नाही, डेम नाही. काही शब्द बिगर अर्थाचे दिलेले असतात. ठीक आहे. मग आता याच्याशी आहे कम, समशी कम. ओके, दुसरा प्रश्न बघू. Select the correct rhyming word to fill in the empty box. रिकामी चौकट भरण्यासाठी योग्य यमक जुळविणारे शब्द निवडा. कोणते आहे? हॉप, कॉप, मॉप, मॅप नाही, टॅप नाही, कारण OP OP end by top, cap नाही, मग ओपी टॉप. कोणता येईल आपला? टॉप येईल, पहिला पर्याय. ओके, यातला पहिला पर्याय, यातला दुसरा पर्याय. पुढं तिसरा बघू. Find the word that does not rhyme with other word. असा शब्द शोधा जो दुसऱ्याशी राईम करत नाही, म्हणजे ज्याचा यमक जुळत नाही. आले लक्षात? पुढील पैकी यमक न जुळणारा शब्द ओळखा. कोणता आहे? रेस्ट, नेस्ट, वेस्ट. हो, तिन्हीमध्ये EST आहे. कोणता आहे? EST, ending words. पण कोट हा नाही, आपलं उत्तर हाच आहे. चौथा प्रश्न, न जुळणारा कोणता शब्द आहे? न जुळणारा. चौथा तुम्ही झूम करून सुद्धा बघू शकता. फिल इन the blank, रिकामी जागा भरा. If goosey pussy then ducky, खाली त्याच्याशी संबंधित असेल. मग आता गुजी पुजी, ठीक आहे. चिकन नाही, लकी डकी ओके होऊ शकतो. लॉकी LOKY KY KY, पण इथं जास्त जुळणारा हा आहे. डॉकी नाही, लिकन नाही, कारण चिकन लिकन झाला असतं पण तिथं ते नाहीच आहे. गुजीला जर सगळे शब्द जुळलेले आहेत पहिला अक्षर सोडून, तर डकीला आपल्याला सगळे शब्द जोडावे लागतील. डकी लकी, आपला पर्याय आहे 2 नंबर. ओके, पुढे वर्तुळ व्यवस्थित गोल करत चला. Choose the correct rhyming word for the following from the given option. पुढील पैकी शब्दांकरिता दिलेल्या पर्यायातून योग्य यमक जुळवणारे शब्द निवडा. मग कोणते आहे तो यमक जुळवणारे? पर्याय दिला ग्राउंड, क्लिअर, नेस्ट. मग आता ह्याला जोडणारे शब्द तीन जर असे जोडायचे असतील तर अराउंड, फिअर, रेस्ट हा होऊ शकतो. अजून अराउंड, फास्ट, रेस्ट, इथं फास्ट जुळत नाही, हा पर्याय नाही. अराउंड, फिअर, रोल, रोल जुळत नाही. ठीक आहे. चौथा अँड फेअर नाही. मग आपल्याला पर्याय जुळतो अराउंड, फिअर, रेस्ट. काय पर्याय जुळलाय? Around, fear, rest. Okay, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे.
तर आता आपण जो घटक बघितला तो होता यमक जुळवणारे घटक शब्द, rhymingwords. ह्याच्यानंतर आपण पुढचा जो घेणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला घटक राहील तो आहे रायटिंग अपोजिट वर्ड्स. हा व्होकॅब्युलरी इम्प्रूव्ह करणारा घटक आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांनाही कळवा. चला थांबतोय. Good day.